नमस्कार श्रोते आजच्या हो, व्हिडिओमध्ये आपण रामनवमीची माहिती पूर्ण पाहणार आहोत म्हणजे विधी कोणता मंत्र जप करायचा कोणत्या प्रकारचं वाचन करायचं ते सगळं पाहणार आहोत तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा रामनवमीचे महत्त्व आणि माहिती रामनवमी हा एक भारतातील मुख्य सणापैकी एक सण मानला जातो हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान प्रभू रामचंद्र यांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला ती झाला होता म्हणूनच या दिवशी रामनवमी भगवान रामाची जयंती साजरी केली जाते राम हा शब्द रवी या शब्दाचा समानार्थी आहे ज्याचा अर्थ स्वतःचा प्रकाश म्हणजे अंतर्मनाला प्रज्वलित करणे म्हणजे आपल्या अंतकरणात जो प्रकाश आणि ज्योत पेटते तो राम आहे आणि कदाचित तेच कारण आहे की माणसाच्या जन्मापासून शेवटपर्यंत फक्त रामाचे नाव सोबत असते आत्म्याचा प्रकाश म्हणजे रामनाम आहे असे म्हटले जाते रामनवमीची उत्पत्ती रामनवमीची उप उत्पत्ती प्राचीन भारतामध्ये शोधली जाऊ शकते जेव्हा हिंदू महाकाव्य रामायण वाल्मिकी ऋषीने लिहिले होते रामायण भगवान रामाची कथा सांगते ज्याचा जन्म अयोध्येत राजा दशरथ आणि राणी कौशल्य पोटी झाला होता रामनवमी हा सण पाच हजार वर्षापूर्वी भगवान रामाचे जन्मस्थान असलेल्या अयोध्येत पहिल्यांदा साजरा केला गेला असे मानले जाते भगवान रामाच्या जन्माचा स्मरणार्थ अयोध्येचा राजा महाराजा इश्वाक्कू यांनी या उत्सवाची सुरुवात केली होती असे म्हणतात रामनवमी का साजरी केली जाते याचा इतिहास आणि महत्त्व रामनवमी हा सण भगवान रामाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो प्रभू रामाला आदर्श पुरुष म्हणून स्थापित केल्यामुळे ही हा सण साजरा केला जातो असे सांगितले जाते पौराणिक कथा वाचून किंवा पाहून आपण हे शिकतो की, की माणसाचे चरित्र भगवान रामासारखे असावे त्यामुळे भारतात रामाचे अनुयायी मोठ्या संख्येने हा सण साजरा करतात रामनवमीच्या दिवशी रामाचा जा जन्म झाला असे म्हटले जाते म्हणून देशातील सर्व हिंदू धर्मीय लोक हा सण मोठ्या उत्सवात साजरा करतात रामनवमीच्या या कारणास्तव दरवर्षी या दिवशी हिंदू धर्माचे अनुयायी भगवान श्रीरामाच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने रामनवमीचा हा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामात साजरा करतात भगवान विष्णूचा सातवा अवतार असलेल्या रामाच्या जन्माच्या दिवसाला रामनवमी म्हणतात चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला भगवान रामाचा जन्म झाला म्हणून यास रामनवमी म्हणतात भगवान विष्णूच्या सातव्या मुख्य अवतारापैकी भगवान राम हे एक मानले जातात कथेनुसार पृथ्वी तलावर पसरलेला अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूने मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांच्या रूपात अवतार घेतला धार्मिक ग्रंथानुसार कलियुगात मनुष्य फक्त भगवान रामाचे स्मरण करून सर्व अडथळे पार करू शकतो माणसाच्या शेवटच्या काळात केवळ प्रभू रामाचे नाम घेतल्यानेच माणसाला मोक्षाची प्राप्ती होते म्हणून भगवान राम यांना खूप महत्त्व आहे भगवान रामांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात त्यांनी कठीण काळातही धर्माची बाजू सोडली नाही धर्मास अधर्माचा अंगीकार केला नाही म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम असेही म्हणतात जे म्हणतात की कठीण परिस्थितीतही पराभव स्वीकारून अयोग्य काम करू नये लोक हा दिवस इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामासाठी व्रत वगैरे करतात प्रभू श्रीरामांचे स्मरण करून लोक उपवास पूर्ण करतात लोकांचा असा विश्वास आहे की हा सण भगवान रामांशी संबंधित आहे म्हणूनच हा सण खूप शुभ मानला जातो आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो हा सण भारतातील सर्व हिंदू धर्मातील लोक साजरा करतात रामनवमी उत्सवाची स्थापना आणि सांगता केव्हा होते चैत्रात्री नवरात्रीची समाप्ती रामनवमीच्या दिवशी होते म्हणूनच या दिवशी हिंदू धर्माचे अनेक अनुयायी अयोध्येला जातात आणि सर्वात प्रसिद्ध सरयू नदीत स्नान करतात आणि या दिवशी अनेक लोक उपवास करतात आणि अनेक ठिकाणी हवन करतात रामनवमीच्या दिवशी लोक स्नान करून घरोघरी रामचरित मानसाचे पटण करतात लोक त्यांच्या घरातच नव्हे तर जवळपासच्या मंदिरामध्येही मोठ्या उत्साहाने रामचरित मानसाचे करतात रामनवमीच्या दिवशी केवळ रामचरित नव्हे तर अनेक ठिकाणी पुराणांचेही पटन केले जाते आणि त्यानिमित्ताने अतिशय भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले जाते रामनवमीचा इतिहास काय आहे जर आपण पौराणिक कथावर विश्वास ठेवतो तर प्रभू श्रीरामांचा जन्म अयोध्येतील राजमहलात झाला होता भगवान श्रीराम यांच्या वडिलांचे नाव महाराजा दशरथ होते राजा दशरथ यांना तीन पत्नी होत्या महाराज दशरथांच्या कोणत्याही पत्नीला मूल होत नव्हते त्यामुळे महाराज खूप दुःखी आणि अस्वस्थ झाले होते असा त्रास घेऊन महाराजा दशरथ महर्षी वशिष्ठाकडे पोचले महर्षी वशिष्ठांकडे गेल्यावर त्यांनी आपले संपूर्ण दुःख महर्षी वशिष्ठांना सांगितले त्यानंतर महर्षी वशिष्ठांनी यज्ञ करण्यास सांगितले महाराज दशरथ यांनी तेच केले असे म्हणतात की यज्ञ संपल्यानंतर महर्षींनी त्यांना खीर दिली आणि महर्षी वशिष्ठ म्हणाले की ही खीर तू तुझ्या तीन राण्यांना खाऊ घालशील महाराज दशरथांनी ही खीर आपल्या पत्नींना खाऊ घातली आणि नऊ महिन्यानंतर महाराजा दशरथांची ज्येष्ठ पत्नी कौशल्या हिला अतिशय तेजस्वी पुत्र झाला महाराज दशरथांचा हा पुत्र दुसरा कोणी नसून भगवान श्रीराम होते त्यानंतर राणी राणीकैकईने भरतला जन्म दिला भरत आपल्या भाऊ श्रीराम यांच्याप्रती अत्यंत संवेदनशील होता आणि आपल्या भावावर खूप प्रेम करत होता राजा दशरथाची सर्वात लहान पत्नी राणी सुमित्रा हिला जुळ्या मुलांचा आशीर्वाद मिळाला एक मुलगा लक्ष्मण आणि दुसरा मुलगा शत्रुघ्न लक्ष्मणाबद्दल कोणाला माहीत नाही भगवान श्रीराम यांचा सर्वात प्रिय भाऊ लक्ष्मण होता असे म्हणतात की ज्या दिवशी रामाचा जन्म झाला तोच दिवस लोक रामनवमी म्हणून साजरा करतात भगवान श्रीरामांचा जन्म असुरांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला आणि यासोबतच पृथ्वीवर धर्माची स्थापना करण्यासाठी भगवान श्रीरामांचा जन्म झाला भगवान श्रीराम हे भगवान श्री विष्णूचे सातवे अवतार होते धर्मग्रंथानुसार विष्णूच्या सात अवतारापैकी एक म्हणून भगवान रामांचा जन्म राजा दशरथांच्या घरी झाला राजा दशरथ आणि राणी कैकई कौशल्या आणि सुमित्रा यांचे भगवान श्रीरामावर खूप प्रेम होते पण काही कारणास्तव त्यांच्या आई कैकईने त्यांना वनवास दिला होता प्रभू श्रीरामाचा जन्म त्रेतायुगात आई कौशल्याच्या पोटी मृत्यूलोकात झाला म्हणजेच सर्वांना मृत्यू समान आहे निष्कर्ष शेवटी रामनवमी हा एक महत्त्वपूर्ण हिंदू सण आहे जो भगवान रामांचा जन्म साजरा करतो तो सत्य धार्मिकता आणि करुणेचे प्रतीक म्हणून पूज्य आहे या सणाची उत्पत्ती प्राचीन भारतात झाली आहे आणि गेल्या काही वर्षात तो अधिक विस्तृत आणि व्यापक उत्सवात विकसित झाला आहे रामनवमी साजरी करण्यावरून वाद निर्माण झाले असले तरी हा सण लोकांसाठी सद्गुणी जीवन जगण्याच्या महत्त्वावर चिंतन करण्याचा आणि उपासना आणि उत्सवात एकत्र येण्याचा एक महत्त्वाचा प्रसंग आहे तर श्रोतेव तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा धन्यवाद